नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. अनवट वाट ऑफबीट या यूट्यूबवरील चॅनेलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आता मित्रांनो, 2024 संपलेला आहे. आता 2024 या वर्षातला ऑक्सफोर्ड युनिवरसिटी प्रेसने एक शब्द जाहीर केलेला आहे आणि तो शब्द आहे brain rot. आता दरवर्षीचा सर्वात जास्त वापरला जाणारा शब्द अशी जी पाश्चात्य लोकांमध्ये एक संकल्पना आहे, ती संकल्पना ते दरवर्षी तिची अंमलबजावणी करत असतात. आणि हा जो शब्द आहे brain rot, म्हणजे हा शब्द 170 वर्षापूर्वी हेनरी डेव्हिड थोरोने वॉल्डन या पुस्तकात वापरला होता. आता तो ह्या वर्षी परत का आला, तर तो 230% यावर्षी वापरला गेला आणि तो ह्या वर्षीचा शब्द व्हावं यासाठी 37,000 लोकांनी मान्यता दिली होती. त्यामुळे brain rot असं त्याला त्या शब्दाला मतदान झालं. त्याचा जुना संदर्भ मी तुम्हाला सांगितला की तो 170 वर्षापूर्वी वापरला गेला होता. कुठल्या अर्थाने, तर बटाटा म्हणजे आपण कांदा, बटाटा, लसूण, त्याच्यामधला जो बटाटा आहे पोटॅटो, त्याचं सडलेपणा म्हणजे तो जर नासला किंवा त्याला बुरशी लागली, खराब झाला, तर त्याचं सडलेपणासाठी brain rot हा शब्द वापरला होता. आता brain rot हा त्या बटाट्याचा सडलेपणा, पण मेंदूचा सडलेपणा म्हणजे मेंदू सडणे, काम न करणे, बुरशी लागणे, त्याला वास येणे, दुर्गंध येणे. आणि समाजामध्ये सुद्धा असं brain rot होतं आहे. समाजाची आजची मानसिकता काय आहे, समाजाचा आजचा कल काय आहे, आजचं जे चर्चा विश्व आहे, आजचं जे बदलणारं जग आहे, त्याच्यामध्ये brain rot, मेंदूचं सडलेपण हा शब्द अचूक बसतो असं समाज माध्यमांचा वापर करणाऱ्या लोकांना प्रकर्षाने जाणवलं, म्हणून त्यांनी त्या अनुषंगाने याला पसंती दिली. आता समाज माध्यमं मी सांगितलं की बोटाच्या म्हणजे स्पर्श करायचा, टच स्क्रीन आलेला आहे, बोटाच्या या तळ हातावर मावणारे मोबाईल आलेले आहेत, त्या मोबाईलमध्ये संपूर्ण जग मावतं आणि बसल्या जागी फक्त सर्फिंग करत माणसं दिवसच्या दिवस, 24 तासच्या 24 तास सुमार दर्जाचे व्हिडिओ, सुमार दर्जाचे रील्स पाहण्यात, फोटो पाहण्यात आपला वेळ वाया घालवत असतात.
तासनतास आपल्या जीवनातला अमूल्य वेळ अशा पद्धतीने कुठलं तरी नृत्य, कुठलं तरी पांचट विनोद, काहीतरी चटकदार मटकदार शरीराचं प्रदर्शन करणारे, देहप्रदर्शन करणारे, समाजाला विकृतीचा, वासनेचा हैदोस मांडणारे, समाजापुढं मांडणारे असे हे सगळे विषय समाज माध्यमातून पुढे येत राहतात. समाज माध्यमातून येणारे हे विषय लोक चवीने, आवडीने चघळतात, म्हणून ते समाजाचा मेंदू सडल्याचं निदर्शक आहे. म्हणून त्या सामान्य आशयाला, त्या अत्यंत खालच्या दर्जाच्या कंटेंट याला उद्देशून brain rot हा शब्द वापरला गेलेला आहे. हा याचा नवा संदर्भ आहे. जुना संदर्भ बटाट्याचं सडलेपण म्हणजेच मेंदूचं सडलेपण या अर्थाने तो आजही तेवढाच प्रभावी ठरतो असं म्हणायला काही हरकत नाही. वर्ड ऑफ the year ही चळवळ 1971 साली जर्मन भाषेत सुरू झाली होती आणि आज 2024मध्ये सुद्धा विविध ठिकाणी वर्षातला एक शब्द पुढे घेऊन येण्याचं काम या पद्धतीने युरोपामध्ये चालू आहे. मग त्याच्यामध्ये अनेक देशसुद्धा सामील झालेले आहेत. आता आपण कोलिन्स डिक्शनरीचा विचार करायचा प्रयत्न केला तर त्यांनी ब्रॅट हा नवीन शब्द, म्हणजे ब्रॅट या शब्दाला यावर्षीचा शब्द म्हणून मान्यता दिली आहे. ब्रॅटचा अर्थ काय, तर भोगवादी व्यक्ती. आता केम्ब्रिज डिक्शनरीने मॅनिफेस्ट म्हणजे आपलं जे उद्दिष्ट आहे ते सतत आपल्या नजरेसमोर, डोळ्यासमोर ठेवणं, मॅनिफेस्टेशन करणं, अशी ह्याला संज्ञा दिलेली आहे. आता लोक भोगवादी होत चाललेत, खा प्या मजा करा, आणि मॅनिफेस्ट काय करत चाललेत तर मी जास्तीत जास्त श्रीमंत कसा होईल, लवकर श्रीमंत कसा होईल, कमी श्रमात श्रीमंत कसा होईल, माझ्या वासनेचा परिपोष कसा होईल, ते डोळ्यापुढे मॅनिफेस्ट करत राहायचं. डिक्शनरी ऑफ .कॉमने डेम्यूर, सामाजिक संपर्क, आजच्या व्यक्तींचा सामाजिक संपर्क, सामाजिक वावर कसा आहे या अर्थाने तो शब्द वापरलेला आहे. आता हे सगळे शब्दांचा जर आपण विचार केला तर ते सगळे समाज माध्यमं याभोवतीच पिंगा घालतायत असं म्हणायला काय हरकत नाही. आणि समाज माध्यमांचा अतिरेकी वापर वाढलेला आहे. म्हणजे आता लोक, मी तर म्हणतो ते ईमेल, फॅक्स, त्याच्यानंतर फेसबुक, ह्याच्या पलीकडे जाऊन इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, मला तर वाटतं ट्विटचाही आता वापर कमी झालेला आहे. आणि ह्याच्या माध्यमातून लोक फेसबुकवर रील टाकत राहतात, समाज माध्यमात रील टाकत राहतात, व्हॉट्सअपवर तर धिंगाणा चालू असतो आणि माझे किती फॉलोअर, तुमचे किती फॉलोअर, ह्या माध्यमातून काम करत राहतात. यूट्यूबवर वाईट कंटेंट आहे, त्याचबरोबर चांगले दर्जेदार कंटेंटसुद्धा आहे.
कुठल्याही प्रकारच्या क्वांटिटीच्या म्हणजे संख्येच्या मागं न लागता गुणवत्तापूर्ण, आशयपूर्ण असे व्हिडिओ समोर आणणारे व्यक्ती आहेत, संघटना आहेत, गट आहेत, समूह आहेत. अशा सगळ्यांच्या मागे राहून आपण त्याच्यातलं चांगलं जास्तीत जास्त ग्रहण करायचा प्रयत्न करायला हवा, असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. जगणं व्यापून टाकणारा समाज माध्यम नावाचा भस्मासूर नव्या पिढीपुढे नवे शब्द घेऊन, नवे अर्थ घेऊन येत आहेत. हे चांगलं का वाईट हे येणारा काळ आपल्याला दाखवून देणारा आहे. तुर्तास आपल्याला ब्रेन रॉटबद्दल अशाच पद्धतीने समजून घ्यायचं आहे आणि काम करायचं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर आपण स्वतःला मराठी भाषेचे पाईक म्हणवतो, मराठी भाषेची लेकरं म्हणवतो. मराठी भाषा आणि भारतातल्या इतर भाषांनाही अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. ज्ञानोबा तुकोबांची मराठी, आपल्या सर्व मराठी राष्ट्रपुरुषांची मराठी, संत, आचार्य, त्याच्यानंतर ऐतिहासिक कागदपत्रांची मराठी, अशा पद्धतीचं आपल्या मराठी भाषेचं वैभव आहे. त्याच्यामध्ये स्तोत्र आहेत, मंत्र आहेत, प्रार्थना आहेत, आरत्या आहेत, काय नाही आहे त्याच्यामध्ये. तेव्हा ज्ञानोबा तुकोबांच्या मराठी भाषेतील शब्दांनासुद्धा नवे अर्थ, नव्या संज्ञा, नवे आयाम, नवी विस्तृतता आणि नवं माधुर्य प्राप्त करून देणारे मराठी भाषेचे सुपुत्र आणि सुपुत्रांनी काहीतरी असं जोडलेपण शोधून नव्या वर्षाचा नवा वार्षिक शब्द असं काही शोधता आलं तर जरूर करायला हवं. तेव्हा 2025चा आपल्या मराठी भाषेचा शब्द कोणता असेल त्यासाठी आत्तापासूनच कामाला लागा आणि समाज माध्यमांच्या ह्या मासळी बाजारात हरून जाऊ नका. तर आपलं वेगळं अस्तित्व त्याच्यामध्ये टिकून कसं राहील, आपण नवीन काय सातत्याने घेऊन येत राहू, नाविन्य आपल्यापाशी काय आहे, सृजन काय आहे, नवा विषय कोणता आहे, याच्यासाठी आपण प्रयत्न करायला हवा. नाविन्य आणि सृजन, क्रिएटिव्हिटी आणि नॉवेल्टी हे शब्द घेऊन आपण यावर्षी काम करणार आहोत. तेव्हा या नोटवर इथेच थांबतो. अनवट वाट ह्या यूट्यूब चॅनलवरील तुमचा व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. तुमच्या मतमतांतराशी मला अवगत करायला विसरू नका. ह्या प्रवासात अनेक मित्रमैत्रिणी जोडत राहा. माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्या बेल बटनला स्पर्श करा, नोटिफिकेशनच्या बेल बटनला स्पर्श करा, जेणेकरून तुम्हाला माझा व्हिडिओ अपलोड झाल्यावर ताबडतोब कळेल. आणि प्रवासी जोडत राहा, यात्रेकरू जोडत राहा, मित्रपरिवार सोबती जोडत राहा आणि नवीन नवीन विषय मला सुचवा. तुम्ही तयार केले तर तुम्हीही अपलोड करा. ही संगत अशीच आपल्याला वाढवत न्यायची. समानशीले व्यसनेषु सख्यम. तर आपल्याला त्या त्या ह्याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि जोडलेपणा असाच जोडतपणे पुढं घेऊन जायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.